80 ते 90चं दशक म्हणजे एक भारलेला काळ होता. Mumbai च्या सामान्य मराठी तरुणांचं जथ्थेच्या जथ्थे बाळासाहेब ठाकरे नावाचे गारूड मनावर घेऊन जगत होते. कोकणातून उदरनिर्वाहासाठी Mumbai त आलेला नारायण तातू राणे हा असाच एक तरुण. बाळासाहेबांच्या प्रेमात पडला. सरकारी नोकरी सोडून शिवसेनेत दाखल झाला. शिवसैनिक, शाखा प्रमुख, नगरसेवक, बेस्टचा अध्यक्ष झाला. शिवसेनेतील एक एक पायरी राणे चढत गेले, स्वतःचे स्थान निर्माण करत गेले. Narayan Rane यांचे प्रस्थ शिवसेनेत इतके वाढत गेले की ते बाळासाहेबांच्या गळ्यातील ताईत बनले. 1990 साली बाळासाहेबांनी Mumbai च्या मराठी शिवसैनिकांना, विशेषतः शाखा प्रमुखांना आपापल्या गावी जाऊन विधानसभा निवडणूक लढवण्याचे आदेश दिले. त्यातला एक शिवसैनिक म्हणजे Narayan Rane. एक मारुती 800 घेऊन 4 सहकाऱ्यांसह राणे कोकणात निवडणूक लढवण्यासाठी आले. हा हा म्हणता कोकणात त्यांनी शिवसैनिकांचे मोहोळ उभं केलं. शिवसेनेचे प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि सिंधुदुर्गातल्या शिवसेनेचे प्रमुख म्हणजे Narayan Rane असे समीकरण तयार होऊ लागलं. पहिलीच विधानसभा निवडणूक सिंधुदुर्गातील मालवण मतदारसंघातून जिंकून राणे विधानसभात गेले. मुळातच धडाडी आणि संघटन कौशल्य असलेल्या Narayan Rane यांच्यासाठी आमदारकी हा बूस्टर डोस होता. राणेंनी झपाट्यानं स्वतःचं नेटवर्क वाढवलं. कोकणातला जवळपास प्रत्येक आमदार त्यांच्या छत्रछायेखाली आला. Kokan सांभाळत असताना राणेंनी Mumbai च्या शिवसैनिकांनाही सोबत घेतलं होतं. प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारा शिवसैनिक अशी राणेंची ख्याती विदर्भापर्यंत पोहोचली. बाळासाहेबांचे आणि मा म्हणजेच मीनाताई ठाकरे यांचे राणेंवरील प्रेम वाढतच होते. 1995 साली राणे पुन्हा मालवण मतदारसंघातून निवडून आले. 95 साली युतीचं सरकार आलं. मनोहर जोशी मुख्यमंत्री, सुधीर जोशी महसूल मंत्री आणि Narayan Rane बंदर व मत्स्य व्यवसाय मंत्री झाले. पण सुधीर जोशी यांचा अपघात झाला आणि जोशींचं महसूल मंत्रीपद राणेंना मिळालं. 1999च्या सुमारास मनोहर जोशी जावयाच्या कथित घोटाळ्यात पाय उतार झाले आणि 6 महिन्यांसाठी मुख्यमंत्रीपदाची माळ Narayan Rane यांच्या गळ्यात पडली. रस्त्यावर राडा करणारा असा शिवसैनिक राज्याचा मुख्यमंत्री झाला. मुख्यमंत्रीपदी मिळालेला अल्पकाळ राणेंनी आपल्या कर्तृत्वाने अक्षरशः गाजवला. या काळात त्यांनी महाराष्ट्रभर मित्र जोडले आणि सुप्त शत्रूही निर्माण केले. मुख्यमंत्री झाल्यानंतर राणे यांचे राजकीय प्रस्थ झपाट्याने वाढलं. उध्दव ठाकरे आणि राणे यांच्या सुप्त संघर्षाची सुरुवात देखील याच काळात झाली. 1999 साली सरकार येत असतानाही युतीनं त्याकडे दुर्लक्ष केलं. तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे आमदार फोडून युतीचे सरकार बनत होते, त्याकडेही दुर्लक्ष झालं आणि राणे यांचं पुन्हा मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न अधुरच राहिलं. त्या काळातही सगळी ऑपरेशन उद्धव यांच्या तटस्थपणामुळे अपयशी ठरली अशी चर्चा आजही केली जाते. 1999 साली मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर राणे विरोधी पक्षनेते झाले. राणेंचे विरोधी पक्षनेतेपद हा विरोधी बाकांचा सुवर्ण काळ होता. विरोधी पक्षाचा धाक राणे यांनी आदर्शपणे निर्माण केला असे अनेक ज्येष्ठ नेते आजही विधानमंडळात कबूल करतात.
सभागृहातील शिवसेना राणेंच्या दुराऱ्यात होती. मान वळवून पाहिले तरी अख्खा विरोधी पक्ष शांत बसायचा असे चित्र अनेकदा दिसलं. आपल्या अभ्यासू भाषणांनी राणेंनी अनेक अधिवेशनं गाजवली. राणे आणि उद्धव यांच्यातील संघर्ष एव्हाना टोकाला गेला होता. शिवसेनेत पैसे देऊन पदे वाटली जातात असा आरोप करून राणे यांनी खळबळ उडवून दिली. राणे काहीतरी धमाका करणार अशी चर्चा सुरू होतीच. बाळासाहेबांनी एकदा राणे यांची हकालपट्टी केल्याची घोषणा केली. तोपर्यंत राणेंच्या काँग्रेसशी चर्चा सुरू झाल्या होत्या. राणे विलासराव मंत्रिमंडळात महसूल मंत्री झाले आणि पडद्यामागे सुरू असलेला राणे उद्धव संघर्ष Mumbai पासून विदर्भापर्यंत रस्ता रस्त्यावर सुरू झाला. 2005 हे वर्ष महाराष्ट्राच्या अलीकडच्या इतिहासात खूप महत्वाचं. नारायण राणे यांनी बाळासाहेबांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला अक्षरशः जेरीस आणलं. 11 आमदार घेऊन राणे बाहेर पडले. शिवसेनेच्या आमदारांना कोंडून ठेवायची वेळ पहिल्यांदाच बाळासाहेबांवर आली होती. राणे आणि त्यांच्या सहकारी आमदारांनी आमदारकीचे राजीनामे दिले आणि शिवसैनिक विरुद्ध राणे असा तुफान संघर्ष पाहायला मिळाला. ठाकरेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Mumbai त राणेंनी जंगी सभा घेऊन खळबळ उडवून दिली. राणेंच्या राजीनाम्यामुळे पोटनिवडणुका लागल्या. स्वतः बाळासाहेबांनी मालवणात राणेंच्या विरोधात सभा घेतली. Mumbai हून Kokan आत आलेल्या अनेक शिवसैनिकांनी अक्षरशः मार खाल्ला. उध्दव ठाकरे यांची गाडी सुद्धा परत पाठवण्यात आली. Mumbai त आक्रमक आक्रमक म्हणून मिरवणारे शिवसैनिक त्या निवडणुकीत अत्यंतिक हतबल झालेले दिसले. सिंधुदुर्गातही मुठभर शिवसैनिक उरले होते. उद्धव विरुद्ध राज यांच्या संघर्षाचा ट्रेलर याच पोटनिवडणुकीत पाहायला मिळाला. निकाल अपेक्षेप्रमाणे लागला आणि शिवसेनेचे उमेदवार परशुराम उपरकर यांचं डिपॉझिट जप्त झालं. राणेंबरोबर आलेले बहुसंख्य आमदार निवडून आले. विजय वडेट्टीवार यांच्यासारखे काही आज काँग्रेसमध्येच आहेत. रस्त्यावरचं थेट राजकारण करणाऱ्या शिवसैनिक नारायण राणेंसाठी काँग्रेसचं दरबारी राजकारण थोडं अवघड होतं. त्यात ते विलासराव देशमुख यांच्या विरोधी गटातील म्हणजे प्रभा राव आणि मार्गरेट अल्वा यांच्या गटातील. प्रभा राव यांनी राणेंना मुख्यमंत्री पदाचं आश्वासन दिलं होतं असं म्हणतात, पण विलासराव देशमुख यांनी काँग्रेसी राजकारण करून राणे आणि मंडळींचे नाव उधळून लावलं. त्यामुळं राणेंची धुसफूस सातत्यानं दिसून आली. तरीही राणेंना एक संधी मिळालीच. 2008च्या नोव्हेंबर महिन्यात Mumbai वर दहशतवादी हल्ला झाला. त्यात अनेक जण ठार झाले. तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी आपला अभिनेता पुत्र रितेश देशमुख आणि दिग्दर्शक रामगोपाल वर्मा यांच्यासह केलेली पाहणी निर्णायक ठरली आणि विलासरावांचं मुख्यमंत्रीपद गेलं. विलासरावांचा उत्तराधिकारी निवडण्यासाठी दिल्लीचं पथक आलं. आमदारांचा कानोसा घेण्यात आला आणि नारायण राणे यांना मागे टाकून अशोक चव्हाण मुख्यमंत्री झाले. राणेंचा तेव्हाचा थयथयाट आजही ताजा आहे. तेव्हाही राणेंनी बंडाचा प्रयत्न केला, पण काँग्रेसनं आपल्या स्टाईलने तो शांत केला आणि महसूल मंत्री असलेले नारायण राणे उद्योग मंत्री झाले. 2014 पर्यंत राणे उद्योग मंत्री होते. 2009 साली राणेंचे ज्येष्ठ पुत्र निलेश खासदार झाले. धाकटे आमदार होण्याच्या तयारीत होते. सिंधुदुर्गाच्या राजकारणाची सूत्र मुलांनी हाती घेतली होती.
त्यांचे आणि राणेंचे विश्वासू सहकाऱ्यांचे खटके उडू लागले. राणे राज्याच्या राजकारणात व्यस्त होते. त्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यात घडलेली वेंगुर्ला राडा घटना आणि गोवा टोलनाका तोडफोड, चिपळूणमध्ये भास्कर जाधव यांच्याशी तसेच सावंतवाडी येथे दीपक केसरकर यांच्याशी असलेली दुश्मनी राणेंच्या अंगलट आली आणि 2009च्या लोकसभेत निवडून आलेले निलेश 2014 साली पराभूत झाले. 2014च्या विधानसभा निवडणुकीत स्वतः राणे पराभूत झाले. दिलासा देणारी एकच गोष्ट घडली की धाकटे पुत्र नितेश कणकवली येथून आमदार झाले. राणेंचा अशक्यप्राय पराभव केल्यानं शिवसैनिक चार झाले होते आणि वांद्र्याचे आमदार प्रकाश उर्फ बाळा सावंत यांचं निधन झालं. तिथेच 2014 साली पोटनिवडणूक झाली. राणेंच्या पुनर्वसनासाठी काँग्रेसने राणेंना वांद्रे येथून उमेदवारी दिली. शरद पवार, काँग्रेसचे झाडून सारे मंत्री प्रचारात असतानाही राणे पराभूत झाले. पुढे ते विधान परिषदेत गेले. नंतर स्वतःचा पक्ष स्थापन केला. 2019च्या लोकसभेत पुन्हा निलेश पराभूत झाले. राणेंनी आपला पक्ष भाजपात विलीन केला आणि ते राज्यसभेत गेले. केंद्रात मंत्री झाले आणि धाकटे पुत्र नितेश भाजपच्या तिकिटावर आमदार झाले. 2024च्या लोकसभा निवडणुकीत राणेंना पुन्हा संधी मिळाली. ज्या मतदारसंघातून त्यांचे पुत्र सलग दोन वेळा लोकसभेला पराभूत झाले, तोच लोकसभा मतदारसंघ त्यांना मिळाला आणि समोर उद्धव यांच्या शिवसेनेचा तोच उमेदवार रिंगणात होता. राणेंनी प्रयत्नांची शर्थ केली आणि दोन वेळा गमावलेला गड जिंकून शिवसेनेकडून झालेल्या चार पराभवांचे उट्टे काढले. या विजयामुळे राणे गट चार झाला आहे. अर्थात राणे आक्रमक झाले आहेत. क्रिया प्रतिक्रिया सुरू झाल्या आहेत आणि राणेंचे शत्रूही वाढू लागले आहेत.